येवला तालुक्यातील लाखो शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केलेले कृषी क्षेत्रातील अग्रगण्य नाव भारत सीड्स येवला. सर्व प्रकारच्या रासायनिक व जैविक खतांसाठी भारत सीड्स येवला यांची दुसरी शाखा. एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण हॉटेल बळीराजा नॉनव्हेज शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहोत S K nine Yeola news. अंदरसूल येथील सोनवणे कुटुंबाचा आदर्श, अस्ती विसर्जन न करता वृक्ष लागवड करून पर्यावरण वाचवण्याचा अनोखा संदेश. येवला तालुक्यातील अंदरसूल येथील विकास कैलास सोनवणे याचं एकतीस डिसेंबरला आकस्मिक निधन झालं. हिंदू संस्कृतीप्रमाणे रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम हा नदीमध्ये केला जातो. या राखीमुळे नदीचं पाणी प्रदूषण होतं आणि निसर्गाची हानी होते. याला फाटा देत सोनवणे कुटुंबानं एक आदर्श निर्माण केला. आपल्या तरुण मुलाच्या अंत्यविधीनंतर राखेचा कार्यक्रम आटपून या कुटुंबानं एवढ्या दुःखात सुद्धा पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिलाय. विकासच्या स्मृती कायम जागृत राहाव्या यासाठी शेतातच खड्डा खोदून त्या ठिकाणी एक वृक्ष लागवड करण्यात आले. या वृक्षाच्या बुडाशी विकासची रक्षा ठेवण्यात आली. यामुळे विकासच्या स्मृतीही जाग्या राहतील आणि पर्यावरणाचं रक्षण होईल असा अनोखा संदेश सोनवणे कुटुंबियांनी दिलाय. या प्रसंगी वडील कैलास सोनवणे, आई लहानाबाई सोनवणे, भाऊ आकाश सोनवणे, महेश सोनवणे यांच्यासह खंडू गाडेकर, जेजूरकर, कोंडीराम सोनवणे, बंटी जामदार, बाबासाहेब सोनवणे, अनंत गाडेकर, भोलानाथ सोनवणे, काशीनाथ पैठणकर, पंढरीनाथ पैठणकर, शोकाकुल नागरिक आदी उपस्थित होते. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, अंदरसूल, येवला.
रविवार दिनांक एकतीस बारा दोन हजार रोजी आमचे मोठे बंधू विकास कैलास सोनवणे यांचे अल्पसा आजाराने निधन झाले. तर त्याची जी दुस अंत्यविधी शेतातच करण्यात आली.
आमच्या आमच्या शेतात करण्यात
तर त्याचे जे राख आहे ती आम्ही नदीपात्रात विसर्जन न करता सगळ्या नातेवाईकांनी व मित्रपरिवारांनी एक निर्णय घेतला का ज्या शेतातच गड्डा करून ती राख तिथंच दफन करून त्याच्यावर एक वृक्षारोपण करावे, जेणेकरून जी नदीपात्रामध्ये राख जी आपण सोडतो प्रदूषण टाळण्यासाठी व भविष्यात हां प्रदूषण टाळण्यासाठी व भविष्यात त्याची एक वृक्षारोपण केल्यानंतर एक आठवण राहील म्हणून आम्ही शेतातच गड्डा खोदून त्याच्यात राख दफन करून तिथे एक वृक्षारोपण हे झाड लावण्यात आले.
त्याची आठवण आम्हाला सगळ्यांनी तनुमनाधनाने.
सगळ्यांनी याच पद्धतीने जर निर्णय घेतला स जेणेकरून प्रदूषण टाळल आणि एक आठवण म्हणून आपल्या त्या झाडाची आठवण म्हणून आयुष्यात ती एक राहील.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.